मेडिटेशन कसे करावे हा प्रश्न नेहमीच बऱ्याच जणांना पडतो. तर दररोज मेडिटेशन कशा पद्धतीने तुम्ही करू शकता याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, तुम्हाला लक्षात आहे की मेडिटेशनचे खूप सारे फायदे आहेत. म्हणजे आपला ताणतणाव दूर होतो, आपले कामामध्ये मन लागते, अभ्यासात आपण हुशार होतो, सोबतच आपले अभ्यास लवकर ध्यानामध्ये राहतो, आपली चिडचिड होत नाही. परंतु मेडिटेशन कसे करावे? तर मेडिटेशन करताना तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, तुमचे सकाळी पोट साफ झाल्यानंतर तुम्हाला मेडिटेशन करायचे आहे. पोट साफ होण्यापूर्वी मेडिटेशन करू नका. पोट व्यवस्थित सकाळी साफ झाल्यानंतर थोडासा व्यायाम केल्यानंतर तुम्हाला मेडिटेशन करायचे आहे. यासाठी तुम्ही एकदम शांत जागा पहा, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला जास्त आवाज वगैरे बाहेरचा येणार नाही, जास्त गडबड गोंधळ जिथे असतो त्या ठिकाणी मेडिटेशन नाही करायचे. एकदम शांत जागी तुम्ही जर गार्डनमध्ये व्यायाम करत असाल किंवा घरात व्यायाम करत असाल, ज्या ठिकाणी थोडासा शांत वातावरण आहे त्या ठिकाणी तुम्ही थोडा वेळ बसायचे आहे. शांत बसून तुम्ही पाच ते दहा मिनिटे मेडिटेशन करावे तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या असे मेडिटेशन केल्याने खूप सारे फायदे होणार आहेत. व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.